नमस्कार मित्रांनो, चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण इथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. आज तारीख झालेली आहे सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस. टाइम होत आहे दुपारचा एक वाजत आहे. हो का? तर अशा प्रकारचे बिल आहे दादाचं, आपण पाहू शकता. झालं लिहिलं. दादा, याची व्हेरायटी व्हेरायटी कोणती आहे?
ही वनिता
वनिता. काय भाव गेला?
पाचशे ऐंशी
पाचशे ऐंशी. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले? भाव कुठपर्यंत ऐकले?
सातशे पर्यंत.
धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, माल पाहू शकता. हा, याची व्हेरायटी माहिती आहे का? व्हेरायटी माहिती आहे कोणती? व्हेरायटी कोणती आहे?
काही नाही,
शाईन. काय भाव दिली?
चाळीस जाळ्या आहे ना,
समजा एक कॅरेट काय पडलं?
एक कॅरेट एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपये. ठीक आहे, धन्यवाद दादा. एकशे तीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी शाईन व्हेरायटी आहे, ती गेलेली एकशे पासष्ट रुपये कॅरेट. एकशे पासष्ट रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची शाईन व्हेरायटी, शाईन काकडी दादांना आणली. दादा नमस्कार, किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले आज? हा, किती कॅरेट आणले? तेरा कॅरेट. काय भाव दादा? दोनशे सात रुपये. ओके, दोनशे सात रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला? शाईन मध्ये, शाईन मध्ये, शाईन
मध्ये काय अडीचशे तीनशे पोहोचते.
अडीचशे ना? ठीक, धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे आर्यन व्हेरायटी, दोनशे सत्तर रुपये कॅरेट. हा हा दोनशे सत्तर. दादा नमस्कार, काय आणलं होता?
कारलं कारलं तीनशे पंचेचाळीस रुपये.
काय भाव गेला दादा? कोणती व्हेरायटी?
आर्यन.
हे का? हा, इथे आहे ना, इथे हे मी इकडे काढतो.
हे
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
आमचंच हायस्ट आहे.
कमीत कमी भाव
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. किती कॅरेट आणले होते आज? हा, किती कॅरेट आणले?
वीस कॅरेट आहे, वीस.
ठीक आहे, धन्यवाद दादा. द्या.
लेबल गेलं तर जायला नाही भेटणार.
दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
हा, काल आणलं होतं.
काय आणलं आज? काय बघेल दादा?
हा, आज चारशे रुपये गेले कारलं.
किती गेले आज? चारशे रुपये कॅरेट. कोणती variety?
Iron variety.
R N variety. अशा प्रकारचं कारलं आहे मित्रांनो. कुठे गाव कोणतं आपलं?
हा, निफाड तालुका धारणगाव.
गाव? ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल आहे, चारशे रुपये कॅरेट. ओके.
मित्रांनो, शिमला मिरचीची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. ही कोणती व्हेरायटी आहे दादा? दादा, व्हेरायटी कोणती? आणि काय भाव गेली?
तीनशे पासष्ट रुपये कॅरेट पडलं.
तीनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे शिमला मिरची.
बारा किलो चार वाढवा जाईल,
अच्छा,
मी वाढवा जाईल.
ही काय भाव गेली काका? तुमची आहे का? काय भाव गेले? काय भाव गेले? हा,
तीनशे एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. कोणती व्हेरायटी दादा?
लाल आहे, लाल
चांगली. आ, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
चारशे.
धन्यवाद दादा. बरोबर, त्यांच्याकडे आहे. मित्रांनो, अशा प्रकारची पिकादर मिरची पाहू शकता. दहा किलो वजन, दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे.
नमस्कार.
नमस्कार भाई, नमस्कार. मित्रांनो, अशा प्रकारचा गालन भरता आहे माल पाहू शकता. आज गेला शंभर रुपये कॅरेट. दादा, शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा. हा शंभर गेला ना? बारा किलो वजन, शंभर रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलन भरताय पाहू शकता. दादा, किती कॅरेट आणले होते आज?
आज आणलं होतं नव्वद,
नव्वद कॅरेट. काय भाव गेले हे?
दोनशे नव्वद.
दोनशे नव्वद. नव्वद नव्वदचा आकडा फिक्स आहे का?
हो,
ठीक आहे. आणि हलके माल काय भाव गेले?
हलके माल लावले दोनशे सत्तर ऐंशी असे,
अच्छा, आणि जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
जास्तीत जास्त तीनशे दहा वीस रुपये.
तीनशे दहा वीस. बारटोक आणि गॅलनचा भाव समजा जवळपास सारखाच आहे ना माल पाहून?
हो, माल
धन्यवाद दादा. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. गॅलन भरता. एकदा गावाचं नाव सांगा ना.
सोपं चांदवड
जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. मित्रांनो, आपण मेघनामध्ये आलेले शेतकऱ्यांची मुलाखत घेऊया. दादा नमस्कार. काय भाव गेले आज वांगे?
चारशे ते पाचशे रुपये किलो.
मेघना वांगे ना? कुठले दादा? कुठले गाव कोणतं आपलं? गाव कोणतं आपलं? गाव. ठीक, धन्यवाद दादा. गावठी वांगे काय भाव झाले?
गावठी वांगी पाचशे रुपये किलो.
आणि लांब लांबडी वांगे?
गावठी वांगी
लांब अडीचशे.
मित्रांनो, अशा प्रकारची डांबरी वांगे आहेत, पाहू शकता बाबांनी आणलेले आहेत. बाबा, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे? निर्मल. दोनशे सत्तर रुपये कॅरेट. दोनशे सत्तर ना? ओके, दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. बारा किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता. ही गेली दोनशे एक्केचाळीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे. दोनशे एक्केचाळीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता. ही गेली दोनशे साठ रुपये कॅरेट. हो दादा, दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारची चायना काकडी आहे, वीस किलो वजन.
दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
हो ना.
दुधी भोपळा. किती कॅरेट आणले दादा?
हा?
किती कॅरेट आणले?
पस्तीस होते ना.
काय भाव जात आहे आज?
काय बाजार ते त्या पावसाच्या हिशोबानं तर बाजार काहीच नाही आता.
हा कोणता, ही तुमची आहे ना?
हो.
कोणती व्हेरायटी?
हो, हा त्यांचं त्यांचं.
कितपर्यंत भाव निघाले जास्तीत जास्त?
जास्तीत जास्त दीडशे ते दोनशे.
आणि कमीत कमी?
कमीत कमी शंभर.
शंभर. ठीक आहे, धन्यवाद दादा. किती भावाची अपेक्षा आहे तुम्हाला?
दोनशे, अडीचशे, तीनशे.
बरोबर.
असं.
ठीक आहे.
जास्त तर नाही, पण मग हा तरी.
एकदा गावाचं नाव सांगा.
हा.
गाव गाव.
उमराळे खुर्द.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
काय भाव झाला दादा आज? काय भाव विकला? सातशे रुपये. सातशे सातशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
पन्नास कमी द्या, साडेसातशे रुपये लावून टाकता.
सातशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. हा झालाय आठशे आठशे रुपये कॅरेट. आठशे रुपये कॅरेट. दादा नमस्कार, किती किती कॅरेट आणले होते दादा आज? काय भाव गेले दादा कोबी?
एकशे सत्तर ऐंशी रुपये झाले.
ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, एकशे ऐंशी रुपये कॅरेट, पाहू शकता. चांगला माल आहे.
किती घेतले? एकच घ्यायचे? हा, एकच.
एकशे ऐंशी रुपये कॅरेट.
दादा, गोबी काय भाव विकली आज? दोनशे. अच्छा, दोनशे रुपये कॅरेट. सेंट का हो मामा?
सेंट आहे, सेंट आहे.
सेंट. अच्छा अच्छा, दोनशे रुपये कॅरेट, बारा नग. हे काय भाव दिला दादा?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये. बदला माल. चांगला माल काय भाव विकला दादा?
तीनशे रुपये.
चांगला माल किती वजन राहते कॅरेटचं? पाच ते सहा किलो का?
कॅरेटचं नाही, ते वरतीवर राहतं त्याच्यात.
हां, कापल्यावर पाच ते सहा किलो भरते ना?
नाही, ते आपण एवढं
हां, भरते तेवढंच. हे दीडशे रुपये ना? ठीक. दादा, काय भाव दिला कांदा?
साडेसहाशे.
फायनल भाव?
हो.
एकदम भारी.
मग दुपारी राहते, आता संध्याकाळी चालू केलं काय?
नाही, हे मध्ये नाही येत ना, त्याच्यामुळे इकडे यावं लागतं. साडेसहा सहाशे फायनल का दादा?
नाही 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 सहाशे रुपये देत राहतो आम्ही.
सहाशे रुपये. चांगला आहे, चला.
ते पाचशे रुपयाला आहे.
हा, पाचशे रुपये कॅरेट. मित्रांनो, लिलाव झालेले आज लवकर झाले, नऊशे झाला. दोनशे रुपये होतं अशा प्रकारचा माल. बघू. दोनशे तीस ना? ओके, ठीक. कोणाची दादू? काय भाव? ये ना इकडे ये. अरे ये ना इकडे, ये ना. हसू राहिला तो. काय भाव गेली? किती गेली? दोनशे तीस ना? ठीक, ओके, धन्यवाद. तो लाज. मित्रांनो, अशा प्रकारचा ओझा आहे, पाहू शकता. इकडे एकशे सत्तर रुपये ओझं. एकशे सत्तर रुपये ओझं माझं त्यांचं. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दोनशे पन्नास रुपये ओझं. दोनशे पन्नास रुपये ओझं.